मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी लिओ पॉलिमर टेक्नॉलॉजीचा वापर उपयुक्त ठरणार. रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी लिओ पॉलिमर टेक्नॉलॉजी हे तंत्रज्ञान दीर्घकाळ टिकाऊ असल्याने मुंबई नाशिक महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत किंवा वाहतूक कोंडी होत आहे, अशा सर्व ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी करून हे खड्डे तात्काळ लिओ पॉलिमर टेक्नॉलॉजीचा वापर करून खड्डे बुजवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्याचबरोबर ठाणे नाशिक महामार्गावरील रस्त्याची प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावेत, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाणे नाशिक महामार्गावरील खारेगाव ते पडघा, तळवली ते शहापूर या रस्त्यांची पाहणी केली. या रस्त्यावरील वाहतूक कोंडी होण्याची कारणे पाहण्यासाठी तसेच रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासंदर्भात होत असलेल्या कामांची मुख्यमंत्र्यांनी स्वतः रस्त्यावर उतरून पाहणी केली. यावेळी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की, ठाणे नाशिक हे जे अंतर आहे ते पार करण्यासाठी सध्या नेहमीपेक्षा जास्त वेळ लागत आहे. या मार्गावरील खड्ड्यांमुळे तसेच येथील अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. सार्वजनिक बांधकाम, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण, M M R D A, police या संबंधित विभागांची बैठक घेऊन यामध्ये अवजड वाहने आहेत त्यांना पार्किंग लॉटमध्ये पार्क केल्यानंतर वाहतूक सुरू करण्यात यावी. जेव्हा ट्रॅफिक कमी होईल त्यावेळेस अवजड वाहने सोडण्यात येतील, अशा प्रकारचे नियोजन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.